नमस्कार. आज मी आले होते बर्ड व्हॅली येथे आणि ह्या ह्या एरियामध्ये आले की मी नेहमी बर्ड व्हॅलीला येते. ह्या आधी मी खूप वेळा येऊन गेले आहे, पण मला खूप आवडते इथे फिरायला, खूप छान वाटतं. आणि जिथे बोटिंग अवेलेबल असते तिथे मी बोटिंग करतेच, ते कंपल्सरीच आहे माझ्याकडून. आणि इथे बोटिंगसाठी ना पन्नास रुपये तिकीट होतं. इथे मोटर बोटिंग पण होती आणि पेंडल बोटिंग पण होती आणि दोन्हीसाठी पन्नास रुपये पर पर्सन होतं. आम्ही पेंडल बोटिंग केली आणि खूप छान वाटत होतं. आणि आतमध्ये एंट्री करण्यासाठी फक्त दहा रुपये तिकीट आहे. तो जो गरुड पक्षी पाहिला तुम्ही, तो पहिला खूप छान दिसायचा, पण आता त्याचा पंख तुटलाय. ते करतील लवकरच रिनोव्हेट. लहान मुलांना खेळण्यासाठी देखील खूप मोठा एरिया बनवला आहे त्यांनी, घसरगुंड्या, झोके. आणि आम्ही इथून ना सनसेट पाहिला, खूप छान वाटलं पाणी आणि सनसेट पाहायला. आणि मी नेहमी आल्यानंतर इथे बोटिंग करते आणि माझे मित्र आले की मी त्यांना घेऊन येते नेहमी इथे फिरण्यासाठी आणि खूप छान वाटलं. आणि आपल्याला जर का आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवायचा असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे बर्ड व्हॅलीचा. आणि इथे बसण्यासाठी खूप जागा आहे, खूप छान आहे. आणि हा जो मुकुट दिसतोय तुम्हाला मोठा, त्याच्यामधून पहिला ना पाणी, त्याच्या तोंडातून पाणी पडायचं, पण सध्या ते बंद आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.